चंपाषष्ठी 26 नोव्हेंबर 2025 या दिवशी चंपाषष्ठी येत आहे. चंपाषष्ठी दिवशी शंख किंवा घंटाध्वनीत घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणे अभिषेक व पूजन करावे. परंपरेनुसार कुलाचार व कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्य, त्यात बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य तसेच पुरणपोळी सुद्धा करावी. तळी भरणे. कुलधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. तामणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजेच हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी व नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात. याची कलशासह पूजा करतात. 5 मुलांनी हात लावून तामण वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवतात व येळकोट मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसाकांतकडे पठार की जय असा जय जयकार करतात. तसेच काही प्रदेशात सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट मल्हार येळकोट, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोगा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा, बेबी हिरा गळ्यात कंठी, मोहनमाळा, डुईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी नानापरी, देवाच्या शृंगारा कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट असे म्हणतात. हे म्हणताना हातात दिवटी बुधली असते. विवाहापूर्वीचा कुलधर्म असेल तर भाऊबंदांनीही त्यांच्या दिवट्या आणावयाच्या असतात. नंतर वरीलप्रमाणे जय जयकार करीत जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुधल्या घेऊन थोडे जायचे असते, किमान 5 पावले. त्या दिशेस खोबरे व भंडारा उधळून जय जयकार करून घरी यायचे आणि नंतर नैवेद्य पुरणाच्या 14 दिव्यांनी आरती करावी. जमल्यास धनगर जोडप्यास जेवू घालावे. षष्ठीच्या दिवशी घटाची माती व टोपली प्रवाहात विसर्जित करावी. जमलेली हळद पुरुषांनी नित्य कपाळास लावण्यास ठेवावी.